सुरुवातीलाच बातमी आहे विधान परिषद सभापती पदासंदर्भात. राम शिंदे यांची विधान परिषद सभापतीपदी एकमतानं निवड झालेली आहे. राम शिंदे हे सर आहेत, त्यामुळे त्यांना वर्ग कसा चालवायचा आहे हा अनुभव आहे असं मुख्यमंत्री फडणवीस म्हणालेत. राम शिंदे हे आम्हाला शिस्त लावतील असं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. तर राम शिंदेंच्या अनुभवाचा फायदा होईल, विरोधी पक्षाचे मनापासून आभार मानतो असंही Devendra Fadnavis यांनी म्हटलंय. शिंदे शिस्तीनं संयमानं कामकाज चालवतील असं फडणवीस म्हणाले.
प्राध्यापक रामशंकर शिंदे यांनी विधान परिषद सभापती यांनी सभापतींचे आसन स्वीकारावे अशी मी त्यांना विनंती करते. हे जरा तिकडे द्या, हे माझ्या बाहेर देऊन टाका सर. सागर.
बसायचं का?
बसा.
बसा. यस, नमस्कार नमस्कार.
माननीय, मी आपलं अतिशय मनापासून अभिनंदन करतो. या सभागृहाने एकमताने प्राध्यापक राम भामाबाई शंकर शिंदे यांची सभागृहाच्या सभापतीपदी निवड केली, त्याबद्दल या सभागृहाचे देखील मी अतिशय मनापासून आभार मानतो.